आमच्या शैक्षणिक संस्थांचे कुटुंब प्रमुख विकास भाई आहेत. प्रसिद्धीपेक्षा कामाला महत्त्व देणारं हे व्यक्तिमत्व आहे. शैक्षणिक क्षेत्रात त्यांनी वैभव निर्माण केलंय, असं प्रतिपादन संस्था सचिव व्ही.बी.नाईक यांनी व्यक्त केलं आहे.
मुळीक टीचरनी सांगितल्याप्रमाणे काही सुविधा नव्हत्या, तरीसुद्धा RPDचं स्नेहसंमेलन पाहण्यासाठी हजारो लोक या ठिकाणी जमा व्हायचे. अशा काही शाळेच्या भौतिक गरजांचा विचार करून संस्थेच्या मदतीने साहेबांनी हा एक प्रकल्प उभारला. जुन्या काळामधली जी आपली संस्था होती त्या संस्थेचे लोक एक एक रुपया जमा करून संस्था कशी टिकून राहील याचा प्रयत्न करत होते. आणि चतुर्थीच्या सणाच्या आदल्या दिवशी शिक्षकांना काहीतरी चार पैसे गणेश चतुर्थीसाठी आवश्यक मिळावेत त्यासाठी ते पैसे गोळा करत, कोणाला 5 रुपये कोणाला 6 रुपये शिक्षकांना त्यावेळी आदल्या दिवशी दिले जात असे. पण आता ती परिस्थिती राहिली नाही. पण तो सगळा इतिहास साहेबांना 90 सालापासून किंवा त्यापूर्वीपासून माहीत असल्यामुळे 90 सालामध्ये ते या संस्थेचे अध्यक्ष झाले आणि तिथपासून या शाळेच्या परिसराला एक वेगळाच अनुभव यायला लागला असं म्हटलं तर वावगं ठरू नये. त्यांच्या आजच्या या दिवशी त्यांना मी शुभेच्छा देतो, आशीर्वाद देतो आणि माझे संस्कृत विषयाचे गुरु ते बासू सावंत सर आणि हळबेबाई यांच्याकडून शिकलेल्या संस्कृतच्या 4 ओळी या ठिकाणी मी त्यांच्या शुभेच्छाच्या निमित्ताने वाचून दाखवून मी थांबतो. त्या ओळी अशा आहेत. सुदिनम सुदिनम जन्मदिनम तव, सुदिनम सुदिनम जन्मदिनम तव, भवतु मंगलम जन्मदिनम, भवतु मंगलम जन्मदिनम, विजयी भव सर्वत्र सर्वदा, भवतु मंगलम जन्मदिनम, भवतु मंगलम जन्मदिनम. धन्यवाद.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.